श्री स्वामी समर्थ. कथा गुरूभेटीची या भागात मागच्याला उल्लेख केला होता की अण्णांनी जे सांगितलं होतं 3.5 शक्तिपीठांच्या जाऊन तिथे सेवा करायची, देवीची उपासना करायची, तर त्यापैकी पहिलं तर झालं तर थोडंसं अवघड परीक्षा होती पहिलीच, पण उत्तीर्ण झालं, सगळ्यांना खूप हुरूप आला होता. आणि आता उत्सुकता होती की माहूरला कधी जाणार ही उत्सुकता, कारण तोपर्यंत मध्ये आम्हाला थांबावं लागणार होतं, कारण दसरा आणि दिवाळी हे खूप मोठे दोन सण, आम्हाला त्याच्यामध्ये जवळ 2 ते 2.5 महिने काळ थांबावं लागणार होतं. आम्ही सप्टेंबरमध्ये वणी केलं, माहूरकरता आम्हाला जवळजवळ नोव्हेंबर किंवा डिसेंबरपर्यंत थांबावं लागणार होतं. ते कधी संपतील आम्हाला, ते सण कधी संपतील, आम्हाला कधी जायला मिळेल. एकदा ते दोन्ही सण संपले आणि मग जे वेध लागले म्हणतात ना तसं की नाही आता माहूर तारीख ठरवायची आणि निघायचंच. परत एकदा ठरलं की शेवटचा सोमवार साधारण डिसेंबर महिन्यातला, त्यावेळेला बहुतेक 21 किंवा 22 तारखेला शेवटचा सोमवार होता 1999 साली डिसेंबरमधला, 21 डिसेंबर किंवा 22 डिसेंबर असेल 1999 साल. आणि आम्ही नेहमीप्रमाणे निघालो. तर माहूर खूप लांब आहे आणि त्यावेळचे रस्ते म्हणजे 25 वर्षापूर्वीचे रस्ते, आत्ताचे रस्ते नाही. आत्ताचे रस्ते खूप चांगले आहेत, रुंद आहेत. त्यावेळचे रस्ते एकेरी वाहतूक, कुठे कुठे कच्चे रस्ते. आणि असं बरेच जणांनी सांगितलं की तुम्हाला औरंगाबाद जालना इथपर्यंत रस्ता ठीक आहे, त्याच्या पुढचा आणखीन जरा अवघड जाईल तुम्हाला, जंगलात प्रवास आहे वगैरे असं बऱ्याच जणांनी सांगितलं. कारण माहूरला आमच्या की कोणी गेलं होतं, मी गेलो होतो पण खूप वर्ष आली त्या गोष्टीला पण जाऊन, मलाही नक्की आठवत नव्हतं पण. आणि त्यावेळेला असं मोबाईल की आहे तर GPS system वगैरे असं काही नव्हतं, ते असं विचारतच जावं लागणार होतं. आम्ही असं ठरवलं की प्रवास रात्रभर आहे, म्हणजे आम्हाला कुठे थांबून उपयोग होणार नव्हता. तसे आम्ही एरवी पण प्रवास करतो रात्रीचा, पण ज्याला आम्ही बऱ्याच ठिकाणी थांबतो. ह्याला असं होतं की साधारण 10 वाजता रात्री निघालो होतो, 12 तास म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण 10 वाजता तिथे पोचू हा हिशेब डोक्यामध्ये होता. 12 तासाचा प्रवास, सारखी गाडी चालवणं अवघड भोसल्यांच्या दृष्टीने. भोसल्यांनी त्यांच्या भावाला पण विचारलं, त्यांचे भाऊ पण आहेत म्हणजे विजू भोसले, त्यांना पण त्यांनी विचारलं, तेही तयार झाले म्हणले. मग ते दोघं जण गाडी चालवणार म्हणले. आणि मग त्याप्रमाणे निघालो इथून 10 वाजता. परत सगळं साहित्य वगैरे, आणि पुढे जाताना माहूरचा तो रस्ता औरंगाबाद वगैरे सगळं तोपर्यंत माहिती असतं, हायवे आहे वगैरे असं सगळं झाल्यानंतर मध्ये फक्त जेवायला आम्ही थांबलो. एरवीसारखा आमचा कुठे 4 वाजता चहा पिणं थांबणं किंवा असं असं काही न करता फक्त जेवण करायचं आणि लगेच निघायचं तिथून. कमी वेळात जेवायचं आणि लगेच तिथून बाहेर पडायचं आणि परत पुढचा टप्पा गाठायचा. असं ते सगळं गणित सगळं त्याच्या डोक्यामध्ये होतं. तेव्हा त्याला आम्ही भोसले आणि बिजू होते त्यांचा भाऊ, त्यांना दोघांनाही सांगितलं होतं की जेवढी तुम्हाला गाडी, त्यावेळची ते ट्रॅक्स गाडी होती, औरंगाबादपर्यंत आम्ही गेलो. औरंगाबाद ते जालना, जालना ह्या पुढं थोडंसं असा रात्रीची वेळ होती, साधारण 1:30-2च्या वगैरे सुमार असेल काहीतरी, आणि नेमकं गाडीतलं डिझेल संपत आलं होतं आणि औरंगाबादला डिझेल भरावं हे त्याला लक्षात नाही आलं. म्हणतो ना काय काय परीक्षेचा काळ असतो, जसं की औरंगाबादला डिझेल भरायचं विसरलो. जालनापर्यंत त्या पुढचा जंगली भाग जो होता तिथं प्रवेश करण्याच्या अगोदर कुठेतरी आपल्याला डिझेल मिळावं अशीच स्वामींना प्रार्थना करत होतो. आणि त्याला डिसेंबर महिन्यात थंडी खूप होती, धुकं प्रचंड होतं, गाडी चालवायची आहे आपल्याला, जायचं आहे लवकर, पण जर का मध्ये डिझेल संपलं तर काय, म्हणून थोडंसं पंपाचा अंदाज घेत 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 चालवतो. आणि नशिबाने एका ठिकाणी आम्हाला पंप मिळाला. पण तो जो मनुष्य होता तो मनुष्य पंपवाला कोणी असेल तिथला, तो ऑपरेटर कोणी असेल, तो झोपलेला होता नेमका. त्याला दरवाजा वगैरे बंद करून आम्हाला दिसत होतं काचेचा दरवाजा आतमध्ये झोपलेला आहे. काच ती काय जोरात वाजवता येत नव्हती, धाडधाड धाड करून आपण किती करणार ना. आता परत म्हटलं तर कसं काय करा, याला उठवायचं कसं काय, पण प्रयत्न सुरू करत होतो. शेवटी उठला तो कसा बसा ते डिझेल त्याच्यामध्ये जो अर्धा तास गेला त्याला उठवण्यामध्ये. मग शेवटी डिझेल भरून घेतलं आणि मग परत निघालो. मग पुढचा प्रवास संपूर्ण नॉनस्टॉप म्हणता येईल असंच तो केला. म्हणजे फक्त एका ठिकाणी सकाळी चहाला थांबलो, बाहेर रस्त्यावरतीच ब्रश वगैरे केलं, चहा घेतला आणि एकदम माहूरला आमच्याकडं तिथले जे पुजारी आहेत त्या मंदिरातल्या देवीचे पुजारी अण्णाजी देव त्यांचं नाव मला अजूनही आठवतं ते. त्यांचा पत्ता किंवा त्यांना त्यांचा संदर्भ मला मिळाला होता. आम्ही ते तिथं विचारलं अण्णाजी देव कुठे राहतात, मग त्यांच्याकडे गेलो. त्यांना मी साधारण सांगितलं की एक 10-12 वर्षापूर्वी मी आलो होतो इथे, तेव्हा मी तुमच्याकडेच उतरलो होतो वगैरे. तिथली लोकं अशी घरामध्ये सोय करतात, मोठमोठी घरं आहेत तिथली. तर त्यांनी सांगितलं किती लोकं आहेत काय, मग तुम्ही आंघोळी करून घ्या तोपर्यंत मी वर गडावर जातो म्हणले, आणि तिथे आपण तुमची काय पूजा अभिषेक काय असेल ते आपण करू. आल्यानंतर खाली नैवेद्य असतो त्यांचा, नैवेद्य सुद्धा ते त्यांचा कोणतरी मुलगा वगैरे नंतर घेऊन वर येतो दाखवायला तिथे देवीच्या इथे ते. त्याप्रमाणे आम्ही केलं भराभरा भरा परत अगदी म्हणजे इतकं आपण म्हणतो ना की झटपट झटपट सगळं उरकायचं होतं अशानेच ते करून आम्ही गडावरती जात होतो. गड आत्ता पूर्ण भरलेला आहे, त्याला गड सगळा तो रिकामा होता आणि डिसेंबर महिना असल्यामुळे आम्हाला खूप छान सगळीकडनं निसर्ग सौंदर्य बघता येत होतं. थंडी प्रचंड होती त्यावेळेला आणि माकडं त्या गडावरती आपल्या जवळ येतात, आपल्या हातातलं काही असेल ते सगळं आपण सांभाळून ठेवायचं, नाही तर त्यांनी हिसका मारलाच म्हणून समजा हाताला.
हा माहूरचा तो गड चढत जवळ 200-250 पायऱ्या आहेत, त्या त्या चढत चढत जात असताना म्हणजे असं परत की आता तो कधी संपणार, आपल्याला कधी ते दर्शन होणार आहे ते. आम्ही वर आलो, त्या पूर्ण गडावरती आलो आणि थोडंसं असं काय म्हणतात की निसर्ग सौंदर्य बघण्याच्या ह्याच्यामध्ये पण डोक्यामध्ये नाही आपल्याला पहिलं ते सेवा करायची. सगळ्यांना पहिलं परत चला चला भराभरा करून आतमध्ये पहिलं घेऊन जायचं होतं मला ते. आत्ता थांबू आपण इथे आणि उद्याच्या भागात परत आतलं काय घडलं ते उद्याच्या भागात आपण सांगू परत. श्री स्वामी समर्थ.